गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत. सद्गुरुनाथ भगवान की जय. श्रोते हो, आपण पारमार्थिक पिंडाचे व साधन चतुष्ट संपन्न अधिकारी व्यक्ती असाल तर या सीडीमधील चिंतनाचा आपल्याला नक्कीच फायदा होईल आणि परमार्थ मार्गावर अग्रेसर होऊन भगवान श्रीहरी अच्युत पदाच्या ठाई लीन होण्यास नक्कीच मदत होईल. आणि ज्या श्रोत्यांना परमार्थ म्हणजे काय आणि तो कसा करायचा असे अनेक प्रश्न असतील तर त्याची उत्तरे त्यांना या सीडीमधील चिंतने ऐकून नक्कीच मिळतील. हरिओम तत्सत. तैसा मनाचा मारू न करता आणि इंद्रिया दुःख न देता येथे मोक्षू असे आईता श्रवणाची माझी. या भगवान श्री ज्ञानेश्वर महाराजांनी दिलेल्या प्रमाणानुसार ज्ञानमार्गातील अंतरंग साधनांपैकी श्रवण या साधनाने मोक्षाची प्राप्ती आयतीच होते. ब्रह्मीभूत सद्गुरू श्री अनाप महाराज यांच्या सत्शिष्यांपैकी एक हबप श्री संदीप महाराज यांचा ज्ञानेश्वरीतील ओव्यांवरील प्रासंगिक चिंतनाचा लाभ आपण सर्व साधकांना होणार आहे. तेव्हा सर्वांनी चित्त एकाग्र करून महाराजांच्या ओजस्वी वाणीतून निघालेल्या अमृतरूपी शब्दांचे ग्रहण करावे आणि अमर व्हावे. जन्ममरणाच्या चक्रातून कायमचे बाहेर पडण्यासाठी म्हणजेच जीवनमुक्तीचा अनुभव घेण्यासाठी या चिंतनाचे मनन, निदिध्यासन आणि तत्त्वम पदार्थ शोधन या उर्वरित तीन साधनांचा अवलंब करावा. महाराज हे वेदांतशास्त्रपर आधारित संत वाङ्मयातील कोणत्याही एका ओवीवर एक तास चिंतन करून त्यातील गर्भितार्थ सर्वांना अत्यंत सोप्या रीतीने समजावून सांगतात. चिंतना अगोदर ओवीचा अभ्यास करून आपण एक अर्थ काढावा आणि चिंतनात महाराजांनी अत्यंत वेगळा असा गूढार्थ प्रगट करावा आणि त्याने साधकांच्या सर्व शंकांचे निरसन व्हावे. हा अनुभव अनेक साधक मंडळींना नक्कीच आला असेल.
महाराजांची दर रविवारी ब्रह्मीभूत सद्गुरू श्री अनाप महाराज यांच्या श्री चैतन्याश्रम आळंदी येथे अमृतानुभव ग्रंथावरील चिंतने तसेच पंचीकरण आणि चांगदेव पासष्टी या ग्रंथावर चिंतने नित्य नियमाने सुरू आहेत. साधक मंडळी या चिंतनाचा लाभ घेत असतात, परंतु महाराजांच्या विविध ठिकाणी होणाऱ्या प्रासंगिक चिंतनांचे सर्व साधक मंडळींना श्रवण घडलेले नाही. म्हणून साधकांच्या आग्रहास्तव महाराजांच्या काही निवडक प्रासंगिक चिंतनाचा लाभ सर्वांना सुलभ होऊन ही चिंतने त्यांच्या संग्रही असावी या हेतूने केलेला हा एक छोटासा प्रयत्न. हरिओम तत्सत.